Wani नगर परिषदमध्ये भाजपाची सरशी. वणी नगर परिषद निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाली असून सहाही फेऱ्यांचे निकाल हाती आले आहेत. नगराध्यक्ष पदाच्या लढतीत भाजपच्या उमेदवार विद्या खेमराज आत्राम यांनी पाच हजाराहून अधिक मतांनी दणदणीत विजय मिळवत बाजी मारली आहे. नगरसेवक पदाच्या लढतीतही भाजपचे तब्बल अठरा नगरसेवक निवडून आल्याने वणी नगर परिषदेवर पुन्हा एकदा भाजपाचाच झेंडा फडकला आहे. प्रभागनिहाय निकाल पाहता अनेक प्रभागांमध्ये भाजपने एकतर्फी विजय मिळवला असून काही ठिकाणी महाविकास आघाडी व अपक्ष उमेदवारांनीही यश संपादन केले आहे. मात्र एकूण चित्र पाहता भाजपची संघटन शक्ती आणि नियोजनबद्ध प्रचार आणि मतदारांपर्यंत पोहोचलेला विकासाचा मुद्दा निर्णायक ठरल्याचे स्पष्ट झाले आहे. युतीचा प्रचार कुठे कमी पडला? वणी नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडी व इतर युतींचा प्रचार अपेक्षेप्रमाणे प्रभावी ठरू शकला नाही. यामागे काही महत्त्वाचे कारणे पुढे आले आहेत. प्रथम, संघटनात्मक विस्कळीतपणा हा युतीसाठी मोठा अडथळा ठरला आहे. अनेक प्रभागांमध्ये स्थानिक पातळीवर समन्वयाचा अभाव दिसून आला असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे प्रचाराची दिशा आणि मुद्दे. भाजपने विकास कामे, अत्यंत स्थैर्य आणि भविष्यातील आराखडा या मुद्द्यांवर प्रचार केला. मात्र युतीकडून सरकारविरोधी टीका आणि आरोपांवरच भर दिला गेला असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. त्यामुळेच याचा थेट फायदा भाजपला झाला. याशिवाय ग्राउंड लेव्हल संपर्क कमी पडणे, मतदारांशी थेट संवादाचा अभाव आणि शेवटच्या टप्प्यातील प्रचारातील लढाई यामुळे युतीला अपेक्षित यश मिळवता आले नाही. वणी नगर परिषद निवडणूक ही भाजपच्या नियोजनबद्ध रणनीतीची आणि संघटन बळाची परीक्षा ठरली, तर युतीसाठी आत्मपरीक्षणाची संधी ठरली आहे. Wani news express, bureau report.